काही नेते भाषणांमुळे ओळखले जात नाहीत, तर त्यांच्या कामामुळे लोकांच्या मनात घर करतात. ज्यांची ओळख सत्ता नसून सेवा असते, असंच एक नेतृत्व म्हणजे सामान्य जनतेच्या विश्वासावर उभं राहिलेलं, संघटन शक्तीला नवी दिशा देणारं, राष्ट्रवादी विचारधारेचं ठाम नेतृत्व योगेश भाऊ चौधरी, राष्ट्रवादी पॅनल प्रमुख. कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून संघटन मजबूत करण्याचं काम, समस्यांवर फक्त बोलणं नाही तर त्या सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी, हेच आहे योगेश भाऊंचं नेतृत्व. आजचा दिवस खास आहे, कारण आज वाढदिवस आहे जनतेच्या विश्वासाचा, संघटनाच्या ताकदीचा. या शुभदिनी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा देत आहेत डॉक्टर शैलेश पांडुरंग पटेल, स्त्रीरोग तज्ज्ञ, यशस्वी हॉस्पिटल, तळोदा आणि श्रीमती शीतल लक्ष्मण पाडवी, उपनगराध्यक्षा, नगर परिषद तळोदा. आपलं नेतृत्व असंख्य कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा ठरो. आपलं कार्य तळोद्याच्या विकासाला नवी दिशा देवो आणि राष्ट्रवादी विचारधारा अजून बळकट करो. योगेशभाऊ चौधरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
PARTH NEWS परिवाराकडून तसेच संपादक हर्षल चौधरी यांच्याकडून योगेश भाऊ चौधरी यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.